वंचितचे डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या प्रचारात मतदारांचा वाढता प्रतिसाद. जळगाव मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये वंचितला वाढती पसंती. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीनं आपल्या निवडणूक प्रचारात आघाडी घेतली. नुकत्याच काही दिवसापूर्वी मतदारसंघामध्ये वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न झाली. त्या सभेच्या माध्यमातून मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. आपल्या निवडणूक प्रचार दौऱ्यानिमित्तानं 12 नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांनी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील निरोड, बोडखा, भिलखेड, काकोडा, चोंडी, टाकळेश्वर, इटखेड, पेसोडा, कुंभारखेड, भोन, हिंगणा, सावळी, वरवट, खंडेराव, खिरोडा, उकडी, आवार, टाकळी, पंच, पातुर्डा खुर्द, वानखेडे आणि दुर्गा दैत्य या गावामध्ये जाऊन नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत निवडणूक प्रचार रॅली काढली. या गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आपला पाठिंबा दर्शवत डॉक्टर प्रवीण पाटील यांना विजयाची हमी दिली आहे.